ते आपण छातीठोकपणे गावाला सांगणं आपलं कर्तव्य कार्यकर्त्यांना. म्हणूनच आमच्या गावाला दिलेला निधी दीड ते दोन कोटी रुपयाचा निधी आदरणीय मामाने मला तारीख दिली, सात तारीख, सात पोस्टपोन झाली चौदा, हे अठ्ठावीस झाली, अठ्ठावीसची सात झाली. सकाळी मामांची भेट झाली, मामानं सांगितलं आम्ही कंदरला सभा घेतोय, विजयी सभा घ्यायची आम्हाला आदिनाथची, का तर मतदाराची भावना. आमच्या गावात कंदरपासून एक सहा ते सात किलोमीटरवर निमगाव आहे. आमचा ऊस निमगावला दादांच्या कारखान्याला जातो. दहाव्या दिवशी अठ्ठावीसशे रुपये पहिलं पेमेंट आमच्या खात्यावर आले. देव माणसं इतकी. मी एम एस सीचा विद्यार्थी, सत्तावीस वर्ष जे वाळ्याला झाडाला पाणी घातलं ती माझी चूक झाली, म्हणून आदरणीय मामाचं काम करतो. मामाचं काम करत असताना आमच्या लक्षात आलं की मामा चेहऱ्याच्या डोळ्यावरून, त्या व्यक्तीच्या डोळ्यावरून ह्या व्यक्तीचं काम काय ते सांगतो. मंत्रालयात अनेक वेळा मामाबरोबर गेलो, मामानी सांगितलं अण्णा काम कुठं आहे, मंत्रालय लेवलला असू द्या, तर सचिव लेवल पाठ असलेला महाराष्ट्राला एकमेव आमदार. मी आमदार म्हणतो, माझे आमदार कधीच म्हणणार नाही. आदरणीय मामांना मी वैयक्तिक आमदार म्हणतो, माझे आमदार कधीच म्हणणार नाही. का तर पहिला माळा ते सातवा माळा मी बघितलंय जवळून की मामा लिफ्टनी कधीच जात नाहीत, तर मामा पायऱ्या चढून जातो. आम्ही चुकतोय पण मामा ह्या गल्लीतनं त्या गल्लीतनं मंत्रालयातल्या डायरेक्ट टेबल नाही. चौतीसशे कोटीची कामं करणे जोक नाही. आजपर्यंतच्या कुठल्याही आमदारला चौतीसशे कोटी हा शब्द लिहायचा नाही. दुसरी गोष्ट एल की म्हणजे काय सांगता येणार नाही, एम एल ए म्हणजे काय सांगता येणार नाही. त्यांनी मामासारख्याची मापं काढू नये. माझी तळमळीने कार्यकर्त्याला विनंती, नेत्याच्या पाठीमागं आपण खंबीर उभं राहणं गरजेचं आहे. हार जीत असते, मामा हरणारे पैकी नाहीत. मामा निमगावचे उपसरपंच झाले, सरपंच झाले, जिल्हा परिषदला पडले, झेडपीला निवडून आले, जिल्हा अध्यक्ष झाले झेडपीचे, आधी उपाध्यक्ष झाले, परत झेडपी झाले. आजही आजही माझ्यासारखा तुटका कार्यकर्ता जिल्हा परिषदमध्ये गेल्यानंतर आमदारनी सांगितलं काम आणि मी मामाचं नाव सांगितलेलं काम म्हणलं मला काम जास्त का. तर आजही प्रत्येक I S लेवलचे अधिकारी असतील, डेप्युटी शिव असतील, शिव असतील, तर मामाने सांगितलं फोन लावायच्या आधी आम्हाला दहा लाख वीस लाख रुपये टाकले. आमची जबाबदारी त्या कार्यक्रमाला मामाला बोलवणं, उद्घाटन करणं ही आपली जबाबदारी. कारण ज्या ज्या वेळेस आपण नेत्यासाठी हिरहिरीनं पळू, जागृत राहू, कुणाला जर काय माहिती असेल तर आपण माहितीचे अधिकार काढू. एकोणीसशे पंच्याण्णवला कायदा आलाय माहितीचा, तो वापरायचा. आता भविष्यात ह्या रस्त्याचा एकोणतीस बाराशे नव्वद कोटीचं टेंडर आहे. मामाने एकदा आम्हाला हिस्ट्री सांगितली, अशोक चव्हाण बांधकाम मंत्री होते, की ती बाबा हा नॅशनल हायवे तिकडे वर्ग करण्यासाठी मामाला काय काय करावं लागेल. मामाने दीड तास हिस्ट्री सांगितली. ह्या नॅशनल हायवेसाठी मामा एवढे पडले, आपण कमी पडलो. आमची मामाचं काम अतिशय योग्य पद्धतीने चालू. फक्त माझी कार्यकर्त्यांना तळमळीने विनंती, आपण जागृत राहा. सभासदाची इच्छा आहे मामाला मध्ये, आपण कार्यकर्त्यांनी मामाला पूर्ण अधिकार द्यायचं.
मामाने, असं माझं वैयक्तिक मत आहे, मामा ठरवितील, मामा सक्षम आहेत, मामा शून्यातून वर आलेत, मामा निवडून आले असते तर मंत्री होते हे सगळ्यांना माहीत होतं. आजही मंत्रालयात देवेंद्र फडणवीस असतील, फक्त संजय मामाचं नाव घेतात, अजितदादा फक्त संजय मामाचं नाव घेतात. मी मामाबरोबर बऱ्याच वेळा मंत्रालयात गेले. मामाने सांगितलेलं एक उदाहरण सांगतो, सांगतो मामा, बघितलेलं मी काल मागच्या, मला वाटतं मी दहा बारा दिवसापूर्वी मामाबरोबर गेलो, एक वाटप होतं मृग संधारण खात्याचं, माझं नकळत नजर गेली त्या पत्रावर, मी बघितलं नाही पण दिलं, सहकार मंत्र्याकडे होतं. मामा निघून आले, मला म्हणजे तू थांब इथं, मी थांबलो. त्या आठ कामापैकी आठच्या आठ कामं सहकार मंत्र्यांनी मामा सांगून त्याला दिले, त्या अंगावर काढा बसून होते बसून मी आवर्जून पत्र वाचलं नाही, न कळत नजर गेली माझी. डी डी आर ऑफिसला गेलो, सगळी कामं मामांच्या कार्यकर्त्याला मिळाली. आपण खेळ हातातल्या फोडाप्रमाणे नेता आपला सांभाळणे आपली जबाबदारी. कारण जगताप गटात ज्या वेळेस मी शून्यापासून काम करत होतो त्यावेळेस तळमळीने काम केलं. माझी एवढीच विनंती तुम्हाला की एवढा सुंदर माणूस, कामाचा माणूस, जर आपण त्यांना मोकळं सोडलं तर तुमचं आमचं नुकसान. माझी तळमळीची विनंती आहे, मामा जी व्यक्ती देते त्याला इमानदारीने आपण काम करू. मामा लढवणार आहेत कारखाना, मामा लढवणार नाहीत असं नाही, मामा कारखाना लढवणार आहेत. नाही लढवला तरी आपण सांगायचं काम आहे, मामा कारखाना लढवा, सर्वस्वी अधिकार मामाला द्या, एवढी माझी विनंती. मला नि पहिल्यांदा मी तुमच्या ह्या कार्यक्रमात बोलतोय, मला मामासारख्या व्यक्तीचं काम करण्याची संधी मिळते ही माझं मी भाग्य समजतो. दोन शब्द संपले. जय हिंद.